नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
VITA शहर सकल ओबीसी समाजाने आरक्षणाबाबत घोषणा देत VITA शहरातून मोर्चा काढून प्रांताधिकारी डॉक्टर विक्रम बांदल व तहसीलदार योगेश्वर टोंपे यांना निवेदन दिले. VITA शहर सकल ओबीसी समाजाने मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजीच्या शासन आदेशाला तात्काळ रद्द करण्याची मागणी केली. शासनाने काढलेल्या या आदेशामुळे मराठा समाजाला सरसकट कुणबी दाखल्याच्या माध्यमातून ओबीसी आरक्षण देण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आले. यामुळे महाराष्ट्रातील पारंपरिक ओबीसी आरक्षण धोक्यात येणार असल्याचा आरोप समाज बांधवांनी केलाय. निवेदनात पुढे म्हटलंय की हा आदेश रद्द करण्यात यावा किंवा त्याला स्थगिती देण्यात यावी. तसेच ओबीसी आरक्षणात कुठलाही हस्तक्षेप न करता मराठा समाजाला वेगळे स्वतंत्र आरक्षण द्यावे. शासकीय नोकरीतील रिक्त पदे तातडीने ओबीसी कोट्यातून भरावीत. शैक्षणिक क्षेत्रातील ओबीसी विद्यार्थ्यांना पूर्वीप्रमाणे शिष्यवृत्ती देण्यात यावी. तसेच ओबीसी समाजासाठी असलेल्या सर्व महामंडळाच्या निधीत भरीव तरतूद करावी, अशा मागण्या निवेदनात करण्यात आलेत. याबाबत सकल ओबीसी समाज VITA यांनी इशारा दिलाय की जर शासनाने मागण्या मान्य केल्या नाहीत तर येत्या काळात राज्यभर मोठे आंदोलन उभारलं जाईल.
आपणा सर्वांनाच माहिती आहे की गेल्या 2-3 वर्षापासून आपल्या राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न चर्चेला जातोय. खरं तर ओबीसी समाजानं यापूर्वीही अनेक वेळा आपली भूमिका सादर केलेली आहे की त्यामध्ये मराठा आरक्षणाला ओबीसी समाजाचा कुठल्याच परिस्थितीमध्ये याच्यापूर्वी विरोध नव्हता, याच्या पुढेही असणार नाही. परंतु मराठा समाजाला ओबीसी समाजामधून आरक्षण द्यायचं जे धोरण सरकार घेऊ पाहतंय त्याला मात्र यापूर्वीही आम्ही सर्वांनी विरोध केलेला होता, या पुढच्याही काळात विरोध राहील. कुणबींच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर जे ओरिजिनल कुणबी असतील, ज्यांचे सगळे वंशावळीनुसार सगळ्या जर गोष्टी जर सादर होत असतील तर त्यांनाही आरक्षण द्यायला आमची कोणाची हरकत असणार नाही. परंतु 2 सप्टेंबरला जो राज्य शासनानं आदेश पारित केलेला आहे त्यानुसार कदाचित कुणबीच्या माध्यमातून सगळाच मराठा समाज ओबीसी आरक्षणामध्ये समाविष्ट होण्याच्या जर काय हालचाली होत असतील तर त्याला आमचा तीव्र विरोध असेल आणि त्या भावना शासनापर्यंत कळवण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही VITA शहरातील सर्व ओबीसी समाजातील सर्व प्रवर्गातील जातीचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेलो आहे. प्रांत साहेबांना आत्ता आणि तहसीलदार साहेबांना आम्ही आमचं निवेदन सादर केलेलं आहे आणि आमची शासनाला आग्रहाची विनंती राहील की ओबीसी आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लागता मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण द्यावं, त्याला आमची निश्चित मान्यता राहील. परंतु ओबीसी समाजामध्ये इतर कोणालाही जर त्यात घुसवण्याचा प्रयत्न केला तर त्याला ओबीसी समाज अत्यंत तीव्र स्वरूपात विरोध करेल. धन्यवाद.
आज आपण सर्व ओबीसी बांधव जे जे काय शासनानं मराठा समाजाला सरसकट जे आरक्षण कुणबी दाखला देण्याचा जो निर्णय जाहीर केलेला आहे, त्याच्याबद्दल आपण सर्वजणी ओबीसी इथं एकत्र आहे. आपल्या ओबीसीच्या कोट्यातून काय आपलं कोटा जो आत्ता आपला ओबीसी संघटना आहे तो कमी न होता आपला कोटा हा असा राहावा आणि त्यांना दाखला देण्यास आमचा काही विरोध नाही मराठी समाजाला, परंतु सरसकट न देता त्याची पडताळणी होऊन त्यांना द्यावा हीच आमच्या सर्व मुस्लिम बांधवा ओबीसी बांधवांची विनंती आहे.
समस्त ओबीसी बांधवांनी इथे निवेदन दिलेलं आहे. आता जे सरकारनं जो निर्णय घेतला आहे मराठा समाजाला जे आरक्षण देण्याचा, त्यांना आरक्षण देण्याबद्दल आमचा कोणताही कसलाही विरोध नाही. त्यांना दुसऱ्या प्रवर्गातून द्यावं अशी आमची मागणी आहे. आणि आता जे ओबीसी जे बांधव आहेत आमच्या याच्यामध्ये 350 जातीचा समावेश आहे. सदरचं ओबीसीचं आरक्षण हे आम्हाला आता आमच्या बांधवांनाच मिळत नाही, त्यात जर हे जर आले तर हा कोणालाच याचा लाभ होणार नाही. तरी सरकारने याची दखल घ्यावी आणि त्यांना वेगळ्या प्रवर्गातून आरक्षण द्यावं असे आम्ही सर्व ओबीसी बांधवांनी मागणी केलेली आहे. तसं आम्ही निवेदन दिलेलं आहे.
आपले जे राज्य शासनाने मराठा समाजाला OBCमधून जे आरक्षण दिलेलं आहे त्यासाठी आम्ही सर्वजण एकजण VITA शहरासहित परिसरातील लोक जमा झालेलो आहे. तरी शासनाने याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर आमचं म्हणणं मान्य करावं एवढीच अपेक्षा आहे.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.